नमस्कार. Elite Certification and Innovative Solution आयोजित भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने आम्ही महाराष्ट्र दौरा करत आहोत. महाराष्ट्र दौरा करत असताना आम्ही आज अकोला जिल्ह्यामध्ये आलो आहोत आणि अकोला जिल्ह्यामध्ये एक असा अतिशय छान आणि गोड अनुभव आम्हाला आला आणि परीक्षेविषयीची माहिती देण्यासाठी जेव्हा आम्ही आमच्या ह्या अकोला जिल्ह्यामध्ये आलो, तिथे आम्हाला 73 वर्षाचे आजोबा भेटले. आम्ही त्यांना स्पर्धा परीक्षेची माहिती दिली आणि माहिती दिल्यानंतर त्यांनी दुसऱ्याच मिनिटाला आपला स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरला. तर आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊयात या स्पर्धा परीक्षेविषयीचं आणि संविधानाबद्दलचं मत. सर्वप्रथम बाबा, मला तुमची ओळख सांगा आणि तुम्ही कुठून आहात आणि काय करत होतात किंवा काय करत आहात?
माझं संपूर्ण नाव आहे सदाशिव भिवाजी मिश्रा. माझं वय 73 वर्षाचं आहे. मी डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठमध्ये प्रक्षेत्र सहाय्यक या पदावर कार्यरत होतो.
तर ही आहे आपल्या ह्या बाबांची ओळख आणि वय वर्ष आहे 73. मित्रांनो, आज आपण जेव्हा समाजात वावरत असताना अनेक संकटांना, सामाजिक, आर्थिक, राजकीय या सगळ्या घडामोडींना आपण तोंड देत असतो आणि तोंड देत असताना ज्या पुस्तकावर, ज्या ग्रंथावर आपला देश चालू आहे ते म्हणजे भारताचं संविधान. आणि समजून घेण्यासाठी कुठली वयाची अट नसते, कुठली वयोमर्यादा नसते, हे या बाबांनी सिद्ध करून दिलं आहे. तर आपण त्यांना विचारूया की त्यांना या स्पर्धा परीक्षेमध्ये भाग का घ्यावासा वाटला आणि त्यांचं याबद्दलचं मत काय. मला सांगा की तुम्ही या स्पर्धेत भाग का घेतला?
या स्पर्धा परीक्षेमध्ये भाग मी यासाठी घेतला की कारण की ही जी कंपनी आहे, हे यांनी जो हा जो उपक्रम जो हा चालू केलेला आहे ते माझ्या घरापर्यंत आले आणि त्यांनी मला समजून सांगितलं की मला ते पटलं. मी म्हणलं की बा आपण फक्त सुद्धा नावच ऐकलं, यात एखादं पान तरी उघडून पाहावा. म्हणून मला असं वाटलं की या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण भाग घ्यावा.
जर आज 73 वर्षाचे आजोबा आपल्याला सांगत आहेत आणि त्यांना ते ज्ञानाची ओढ आहे, त्यांना संविधान समजून घेण्याची आवड आहे, कारण जर विचार पेरायचे असेल, विचार जाणून घ्यायचे असेल तर आधी स्वतःमध्ये ते बीज रोवणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून 73 वर्षाच्या आजोबांनी यात सहभाग नोंदवला आहे. आणि तरुण मंडळी, आपण अजून सहभाग नोंदवला नसेल तर सहभाग नोंदवा. आणि मी आजोबांनाही विचारेल, आपल्या बाबांनाही विचारेल की त्यांनी तरुण पिढीला त्यांना काय संदेश द्यायचा आहे.
त्या तरुण पिढीला असं सांगायचं माझं मत आहे की संविधान जे आहे हे संविधान तुम्हाला वाचता आलं पाहिजे, तुम्हाला समजलं पाहिजे त्याच्यामध्ये काय आहे. आता जे जगामध्ये जे घडून राहिलं अशा प्रकारचं तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये भाग घ्या, स्पर्धा परीक्षेमध्ये उतरा, जसं मी उतरलो अशा प्रकारचं तुम्ही सुद्धा या स्पर्धेमध्ये उतरा.
अरे वा. तर आजोबांनी आपलं मत व्यक्त केलं, स्पर्धा परीक्षेमधला आपला सहभाग का नोंदवला हे देखील सांगितलं. सोबतच त्यांची ज्येष्ठ मंडळी देखील आहेत, तर त्यांचं देखील या संविधानाबद्दलचं मत आणि बाबासाहेबांचं मत काय आहे आपण जाणून घेऊ.
गीताबाई वाठोरे. माझं म्हणणं एवढंच आहे की या नवीन पिढीनं यात वाचायचं एवढीच माझी अपेक्षा आहे.
अकोला जिल्ह्यामधला आलेला आम्हाला हा छान आणि अतिशय गोड प्रसंग जो तुमच्यासोबत आम्हाला शेअर करावा वाटला. आणि आम्ही तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो, जर आपल्याला आपला भारत सक्षम आणि भक्कम करायचा असेल तर संविधानाची जाण ही तरुण पिढीला असणं ही अतिशय महत्त्वाची आणि काळाची गरज आहे. आणि म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षा. आपण जसा हा रथ बघत आहात, हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा रथ फिरत आहे. तो रथ फिरण्याचं कारण विचारांचा जागर, विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्ही हा रथ घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात आहोत. उद्देश एकच, संविधान हे प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे, आपली हक्काची जाणीव प्रत्येकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि लोकशाही भक्कम झाली पाहिजे. म्हणूनच आमचा हा प्रयत्न आणि या प्रयत्नांना आपण साथ देत असाल तर याची उंची निश्चितच उंचावली जाईल. म्हणून मी तरुण पिढीला, ज्येष्ठ नागरिकांना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छिते की आपण मोठ्या संख्येने या स्पर्धा परीक्षेमध्ये सहभाग नोंदवा आणि आपलं संविधान जाणून घ्या, कारण की असेल जर संविधानाची जाण तरच होईल समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.